आंजी, गावात लोक लय चर्चा करीत आहेत ग. आई सांगत होती.
हा ग, अगं पण या सगळ्याचा बाबाला लई त्रास होतोय. घरात कोणाला अन्न पाणी बी गोड लागत नाही. बाबा तर नुसता गपगप असतोय, जास्त काही बोलत पण नाही.
आंजी, दीपिताईने असं नव्हतं करायला पाहिजे ग.
अगं तरी तायडीला सांगितलं होतं मी, पण तिने काही माझं ऐकलं नाही.
आंजी, दीपिताईचं कळाल्यामुळं आज मावशी काकाची ही अवस्था झाली. तुझी प्रॅक्टिस पण बंद केली. आता ग तू काय करणार? जाऊ देतील का तुला राहुल्यासोबत प्रॅक्टिसला?
नाही जाणार मी प्रॅक्टिसला. बाबाला त्रास होईल असं काय पण नाही करणार. आई बाबा म्हणतील त्या मुलाबरोबर गपगुमान लग्न करा.
आणि मग राहुल्याला काय सांगशील?
राहुल्या खूप चांगला मुलगा आहे ग. त्याने एवढ्या कमी दिवसात मला खूप मदत केली. त्याच्यामुळे मला वाटलं होतं आता मी आर्मीत भरती होणार, पण आता सगळं संपलंय. हा विषय इथेच थांबला पाहिजे. चल लवकर, नाही तर परत आई ओरडत बसून एवढा वेळ कायला झाला.
अंजे, अंजे थांब. अंजे, मला थोडं बोलायचं आहे.
मला नाही बोलायचं कोणासोबत.
अगं मला समजते तुझी काय कंडिशन आहे ते. फक्त पाच मिनटं बोल, मग जा.
मला नाही बोलायचं. का बोलू मी तुझ्यासोबत? कोण आहे तू माझा? आणि हे बघ, परत माझा हात असं कुठं पण धरू नको. लोक काय म्हणतील? मी नाही येणार प्रॅक्टिसला. नाही जायचं मला आर्मीत.
अंजे, तू कधीपासून लोकांचा विचार करायला लागली? दोन मिनटं बसून बोल, फक्त एकदा माझं ऐक, मग तुला वाटेल ते कर.
नाही म्हटलं ना.
आंजी, दोन मिनिटं थांब की, तो काय म्हणतो ते ऐक तरी.
मला माहिती आहे मुलगी म्हणजे बापाची इज्जत असते, आणि दीपी पळून गेल्यामुळं तुमच्या घरातली सगळी माणसं खचून गेली असतील. पण अंजे, एक लक्षात ठेव, हीच ती खरी येळ आहे. तुला आता खंबीर झालं पाहिजे, सगळ्यांना सावरलं पाहिजे.
कसं हो खंबीर सांग ना.
तू आधीपेक्षा जोमानं प्रॅक्टिस कर, अभ्यास कर आणि भरती होऊन दाखव. जी लोक तुला नावं ठेवतात ना, तीच लोक तुला उद्या उचलून घेतील, कौतुक करतील तुझं.
राहुल, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही रे हे. माझ्या आयुष्यात लांब लांबपर्यंत फक्त अंधारच आहे आणि या अंधारातून मी बाहेर पडन असं नाही वाटत मला.
तू तुझ्या मनाची तयारी दाखव आणि फक्त एक पाऊल पुढे टाक, मग पुढे कितीही दाट अंधार असू दे, तुझ्या आयुष्यात कायम एक कंदील बनून उभा राहील. आणि कितीही मोठे संकट आले, वारा, वादळ, पाऊस, तरी हा कंदील कधीच विझणार नाही. फक्त प्रकाश देत राहील आणि तुला त्या अंधारातून बाहेर काढेल.
झालं तुझं? जाऊ मी आता?
लढायच्या आधीच हार मानली. अगं अंजे, संकट ही आपली खरी परीक्षा घेत असतात आणि तुला हे संकट पार करावंच लागेल.
विचार करेन तुझ्या बोलण्याचा. जाते, आई वाट बघत असेल. येळ झाला तर मलाच बोल. चल ग मिने.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, एक नंबर दिसते साडीवर, हिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
भाऊ आज लयच खुश दिसताय.
<laughs> काही नाही, आपलं असंच.
हा पण मला माहिती आहे ना तुम्ही एवढं का खुश आहे ती. ती दिप्पी पळून गेली म्हणून ना. हा बरं झालं ती पळून गेली ती. आता तुमचा आणि अंजली वहिनीचा लग्नाचा मार्ग मोकळा.
हा, तसं तिने केलं ते चांगलंच केलं. <laughs> तिच्यामुळं तर मामीचा माझ्या आणि अंजलीच्या लग्नाला होकार झालाय. <laughs> फक्त आता मामा हो बोलला पाहिजे.
ती आहे भाऊ, पण ती म्हातारी आहे ना जरा कुचकुच वाटते.
अरे त्या म्हाताऱ्याला मला काय घरी आणायचंय का? त्या राहुलाने त्याच्यामध्ये घोडं नाही मारलं पाहिजे म्हणजे झालं.
हा त्या रावल्याचा आहे ना काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
हम्म. वाचतील वाचतील समधी गाणी वाचतील. <laughs> एकाला कसं खुळा केलाय <laughs> तसं ह्याचा पण परफेक्ट गेम करतो.
हा बरोबर आहे भाऊ.
अरे वास ना, आता का माझ्या गळ्यापर्यंत येतो का काय?
नाही नाही भाऊ.
ए रावल्या, अरे ये पोहायला.
नाही, नको.
ए तुका डोक्यात बाग आहे का थोडा? का तुझ्या आट पडलं?
आता काय झालं?
तूच मला म्हणतो ना पोहायला चल, आणि आता येऊन कडेला बसलाय का? तर सूर्यासारखा तुझ्या पण डोक्यावर परिणाम झाला.
असं काय नाही. सकाळी अंजी भेटली होती, बोललो तिच्यावर.
बरं झालं बाबा एकदाशी बोलला, नाही तर पार वायता का आणला होता. का ना पोट भरून बोलला ना, का राहिले अजून काही? नुसता अंजी अंजी करीत असतो. त्या अंजीची करी एकदाशी गंजी आणि पे का.
ए वायब्या, काय पण बोलू नको. अंजी म्हणते तिने भरती सोडली, आणि तिनं खरंच भरती सोडली तर?
अरे मग सोडली तर सोडू दे ना, तिची मर्जी.
नाही, असं नाही झालं पाहिजे.
अरे तिच्या घरचे नाही तिला लावीत, आपण काय करणार आहे आता?
मी काय म्हणतो, आपण जर तिच्या घरच्यांसोबत बोललो तर?
ए बाबा, तिच्या घरचे आपल्याला उच्चरतील आणि देतील घराच्या बाहेर फेकून. तिची आई माहिती आहे ना तुला कशी आहे?
पण आपण तिच्या आईला नाही विचारायचं,
मग कोणाला विचारायचं?
तिच्या बापाला विचारायचं.
विचार. रावला राहतलं. मारुती मामा, अहो किती काम करताय, ऊन बघा किती झालंय, आराम करा थोडासा.
अरे आराम केला तर खाणार काय? आणि तुम्ही आज इकडे?
ते इकडे चालतो मामा, तुमच्यावर थोडं बोलायचं होतं.
बोलायचं होतं? बोल की.
ते अंजीबद्दल थोडं बोलायचं होतं. बऱ्याच दिवसापासून ती प्रॅक्टिसला येत नाही.
ती भरती नाही देणार आता, भरती सोडली ती ना.
पण मी काय म्हणतो, तुम्ही तिला सांगा भरती सोडू नको म्हणून. तुमचं ऐकल ते.
अरे नाही रे, तसं पण तिची आई नाही म्हणते. आणि राहुल्या मला सांग, तसं पण आपल्या गावातल्या पोरी भरती होत्यात होय?
अहो तुम्हीच म्हणताय ना का प्रयत्न जर शंभर टक्के असतील तर यश नक्कीच भेटतं. अहो अंजी करते की शंभर टक्के प्रयत्न, पोरांपेक्षा कमी नाही अंजी. आणि तुम्ही जर असं तिच्या पाठीचे असाल तर अंजी शंभर टक्के आर्मीत भरती होणार बघा.
आधी वाटायचं असं, पण आता नाही वाटत.
का का पण?
अरे राहुल्या, पहिल्यासारखे दिवस नाही राहिले रे आता.
मामा, दिवस आधीसारखेच आहेत. तुम्ही तुमचा विचार बदलला, मला समजतंय. दीपी पळून गेल्यापासून तुमची काय अवस्था झाली ते. पण प्रत्येक मुलगी असंच करल असं पण काही नाही मामा. आणि आपली अंजी असं काय पण करणार नाही. तिला आर्मीत भरती होऊन तुमचं नाव अख्ख्या तालुक्यात मोठं करायचं आहे मामा. तिला फक्त एक संधी द्या.
तुमचं बोलून झालं असेल तर जा तुम्ही, मला लई काम आहे, पाणी द्यायचे अजून. जा तुम्ही.
राहुल्या, अरे मला नाही वाटत अंजीच्या बाबतीला प्रॅक्टिसला पाठवील म्हणून.
मला पण तेच वाटतंय.
हा ना राव, अरे आपण त्या मामाला एवढं समजून सांगितलं तरी त्याने आपल्याला उचकावून दिलं. अरे त्या मामापेक्षा ती मामी बरी, दोन मिनटं नाही लावलं आपल्याला बाहेर काढाय.
हे बघ वैभ्या, आपण सांगायचं काम केलं, आता बघू काय होतंय.
अंजे, कुठे निघालीस?
प्रॅक्टिसला चालले.
तुला एकदा सांगितलं कळत नाही काय? आणि ते आर्मी भरतीचं खूळ डोक्यातून काढून टाक म्हटलं होतं ना.
अगं जाऊ दे तिला, मॅच सांगितलं तिला.
आओ, तुम्ही विसरलात का आपल्या दीपीनं काय केलं ते?
जीव जाईल पण कधी विसरणार नाही. पण एका पोरीच्या चुकीची शिक्षा दुसरीला नाही देणार.
आणि उद्या अंजीनं तेच केलं तर?
हे बघ शैला, आपली अंजी असं काय बी नाही करणार. माझा पूर्ण विश्वास आहे अंजीवर, आणि एक बाप म्हणून तिच्या पाठीशी उभं राहणं माझं कर्तव्य आहे. जाऊ दे तिला.
करा तुम्हाला काय करायचं ते.
राहुल्या, तिकडे बघ कोण आले.
कोण आलंय?
अरे अंजी, अंजी तू खरंच प्रॅक्टिसला आले का मी स्वप्न बघतोय?
अरे खरंच आले मी. का विश्वास बसत नाही का?
हा ना, मला विश्वासच बसत नाही. राहुल्या, अरे चिमटा काढ रे. ए राहुल्या, अरे तुला चिमटा काढायला सांगितलंय, कातडा काढायला नाही सांगितलं. बरं अंजी, अगं तू प्रॅक्टिसला येणार नव्हती ना, मग कशी काय आली?
अरे ते
अंजे, उद्यापासून जा तू प्रॅक्टिसला.
पण आईनं सांगितलंय ना नको जाऊ, मग नाही जात, नाहीतर माझ्यामुळे उगाच तिला त्रास होईल.
अगं तू नको एवढा तिचा विचार करू, मी समजावतो तिला. आणि तू आर्मी भरती झाल्यावर लय अभिमान वाटेल बघ तिला तुझा. जा तू उद्यापासून प्रॅक्टिसला.
म्हणून मी आले.
अंजे, बरं झालं तू आली. आता वेळ लय कमी राहिला प्रॅक्टिसला. आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली पाहिजे.
आतापासून पूर्ण वेळ देईल.
चला गोल करा.
वैभ्या, तुला ना शेवटी केस कापायला मुहूर्त मिळाला.
मी नाही कसा वाटतंय माझा नवीन लुक?
ए मंदाडा, मला कशाला विचारतो, तुझं तू बघ.
हिरो हिरो दिसतोय तू या लुकमध्ये.
विषय का भावा, आर्मी कट म्हणतात याला. हिरो तर दिसणारच ना. मी नाही काढ फोटो आपला.
ए माकड तोंड्या, मला कशाला सांगतो, तुझं तू काढ.
भाऊ, हे काय बघतोय मी? एवढं होऊन सुद्धा अंजली चक्क राहुल्यासोबत प्रॅक्टिसला.
मी पण तोच विचार करतोय, अंजली प्रॅक्टिसला आलीच कशी?
भाऊ, तरी तुम्हाला सांगत असतोय, त्या राहुल्याला आवरा, नाहीतर भवरा बनून कधी वहिनीला उडवून घेऊन जाईल, तपास पण नाही लागायचा. मग तुम्ही बसा माश्या मारीत.
अय चोचे, या कावळ्याचे ना पंखच कापून टाकीन. बंटी म्हणतात आपल्याला. याला असा चोप देतो ना, याला परत अंजली सोबत प्रॅक्टिसला जाण्याची स्वप्न पण नाही पडली पाहिजेत.